मुसळधार पावसामुळे इकडे महाबळेश्वरमधले पर्यटन पॉईंट्स तात्पुरते बंद ठेवण्यात आले आहेत. महत्त्वाची बातमी, जर महाबळेश्वरकडे आपण पर्यटन करण्याचा विचार करत असाल तर त्याआधी बातमी जरूर पहा. महाबळेश्वरमध्ये मुसळधार पाऊस आहे आणि त्यामुळे पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. अनेक पर्यटन स्थळ या ठिकाणची बंद ठेवण्यात येतात. वेण्णा नदीमध्ये पाण्याचा प्रवाह वाढला आहे, त्यामुळे लिंगमळा धबधबा सुद्धा पर्यटनासाठी बंद केला आहे. धोकादायक ठिकाणे तारा आणि काटेरी झुडपं टाकून आता बंद केलेली आहेत. आणि महाबळेश्वरमध्ये मुसळधार पाऊस, तुफान पाऊस आहे, त्यामुळे जिल्हा प्रशासनानं आर्थर सीट पॉईंट तसंच परिसरामध्ये पर्यटकांना जाण्यासाठी आता बंदी केलेली आहे आणि काही ठिकाणी होमगार्ड सुद्धा तैनात करण्यात आलेत. त्यासोबतच साताऱ्यामध्ये रेड अलर्ट आहे, पर्यटन स्थळांवर येणं टाळावं असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलेलं आहे.
ज्या ठिकाणी पाऊस जास्त असल्यामुळे ब्रिजच्या वर जातो तसे आपण काही रस्ते पण बंद करतो आणि तिथे होमगार्डची टीमसुद्धा तिथे त्या ठिकाणी आपण देत आहोत. याच्याशिवाय महाबळेश्वरमध्येही आता कंटिन्युअसली सतत पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे तिथले काही पॉईंट्स जिथे लोक जास्त जातात आणि काही धबधबे जसे की लिंगमळा ते आपण तात्पुरते बंद केलेले आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची घटना चुकीची हा पावसाच्या दरम्यान होऊ नये. तर अशा प्रकारचे काही पाऊल आपण उचललेले आहेत.
Zee 24 Taas.